नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी सांगली विधानसभा मतदारसंघाच्या अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदनबा पाटील यांनी आज स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या समाधीस्थळाला अभिवादन करून आपल्या प्रचार फेरीला सुरुवात केली यावेळी जयश्री मदन पाटील यांच्या महिलांमध्ये मोठी क्रेज पाहायला मिळाली प्रचंड उत्साहाने युवक युवती प्रचारात सक्रिय होते जयश्री तई यांना सर्वाधिक मताधिक्याने विजय करण्याचा निर्धार नागरिकांनी केला यावेळी सांगलीकरांचं ठरलंय वारं फिरलंय एकच निर्धार जयश्री पाटीलच आमदार अशा घोषणा देत नागरिकांनी मगरमच्छ कॉलनी बागवान हॉल गवळी गल्ली सूर्यवंशी गल्ली गणपती गणपतीपेठ मार्गे पटेल चौकात पदयात्रेची सांगता झाली तत्पूर्वी सांगलीचे आराध्य दैवत गणपती मंदिरात जयश्री मदनभाऊ पाटील यांनी गणरायाचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले या पदयात्रेत शेकडो कार्यकर्ते स्वाभिमानी मदनभाऊ प्रेमी सहभागी झाले होते याचबरोबर युवा नेते संग्राम पाटील माजी नगरसेवक संतोष पाटील मनोज सरगर प्रकाश मुळके माजी नगरसेविका रोहिणी पाटील शेवंत वाघमारे माजी महापौर किशोर शहा शमकांत आवटी कय्युम पटवेगार अमित लाळगे उत्तमदादा साखळकर हर्षवर्धन पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते प्रचार फेरीत जयश्री मदनभाऊ पाटील यांना अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला तसेच ठिकठिकाणी थीक फटाक्यांची आतिषबाजी कर करण्यात आली याचबरोबर अनेक ठिकाणी महिलांनी औक्षण करून जयश्री मदन पाटील यांना आमदार तुम्हीच होणार अशा शुभेच्छाही दिल्या